हॅलो सर्वांना, सगळ्यांचं स्वागत आहे अंकिता'स किचनमध्ये. आज मी ही कार्तिक एकादशी आहे आज, तर आज सगळ्यांना कार्तिकी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. हा मी हे मी भाजी घालते, काचऱ्या आहेत ह्या बटाट्याच्या, म्हणजे काचऱ्या तयार करते पण उपवासाच्या स्टाईलच्या करते. हे मी आलं आणि मिरची वाटून घातली आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे, असं वाटून घातलं आहे आणि त्याच्यावर ह्या फोडी घातल्या आहेत बटाट्याच्या, बारीक चिरून घेतल्या आणि आता ते तयार होईल. त्याच्यावर थोडेसे एक ताट ठेवून त्याच्यावर वाफेवर मी ह्या शिजवून घेणार आहे, परतून परतून आणि थोडंसं वाफेने शिजवणार आहे. अशा टाईपच्या तयार केल्यात मी. आज कार्तिकी एकादशी आहे, देव उठणी एकादशी. सकाळचा चहा होतोय. ही बघा अशा प्रकारे तयार होते. त्याच्यामध्ये मी जरासं दाण्याचं कूट पण घालून घेते. आता मी ही माझी शिजली आहे भाजी, काचऱ्या ह्या शिजल्या आहेत. आता त्याच्यावर मी थोडंसं दाण्याचं कूट घालून घेतलं. आपल्याला हवं तसं मिरची जास्त कमी जास्त करू शकतो आपण. अशा प्रकारे खूप छान लागते ही भाजी पण, काचऱ्यां टाईप. नुसती साधी शिजवलेल्या बटाट्यापेक्षा ही चांगली लागते. मीठ घालून घेतलं आवडीप्रमाणे आणि नंतर त्याच्यावर थोडंसं खोबरं भुरभुरून टाकायचं आहे जरासं व्यवस्थित. भाजी चांगली ही भाजी परतून घेतली. आज देवळात जायचं आणि आज तुळशी विवाह आजपासून चालू होणार. आज आजपासून तुळशी विवाह आहे. हे मी फोडणी घालते, त्याच्यामध्ये वरीचे तांदूळ घातलेत आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं. आपल्याला जराशी नरम पण करू शकतो. देवा देवांची पूजा वगैरे झालेली आहे. आता आपण त्याला हा नैवेद्य दाखवायचा, उपवासाचा पदार्थ सगळे. लाडू केला आहे हा शेंगदाण्याचा आणि बरोबर श्रीखंड पण आहे, पण ते राहिलं दाखवायचं.
कार्तिक एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तुळशी विवाहाची ही मी
फक्त श्रीखंड.
रांग.